छप्पन पलतो, छप्पन वा लागला आता फिफ्टी सिक्स.
सोळा छप्पन्न सोळा सोडा गाड्या सोडा.
आणि अक्षय सुबीभाई पाटील यांचा आदत किंग मैब्या पाहला बघा. मैब्या देखील आजच्या मैदानात सेमीसाठी पात्र. सुबीभाई पाटील यांच्याकडनं दोनशे रुपयाचे इनाम आलेले.
सुटला छप्पन्न सुटला या मैदानातला आणि छप्पन्न मध्ये लढा चालू आहे.
बघा मगाशी पंचावन्न गट विजेता
कोण होतो या ठिकाणी छप्पनावा गट विजेता? सीमीला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यात लढा चालू आहे, परंतु पलीकडे सुंदर अशी दोघात लढत अतिशय सुंदर.
इकडं चिटाकला का? गाड्या बघा, मागण्या गाड्या बघा. गट क्रमांक पंचावन्नचा निकाल आहे का? जे ताडोबा प्रसन्न कलम यांच्या नावावर नशीब आजमावलं. खांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत खडाव यांचा शंकर आणि गोविंदा सेमीसाठी पात्र.
आत्ताचा निकाल या ठिकाणी छप्पनचा स्क्रीनचा स्क्रीनला घ्यायचा आहे.
दीपक शेठ सावंत यांच्याकडून केटीसी लाईव्हला पाचशे रुपयाचं बक्षीस आणि समालोचन करताना पाचशे रुपयाचं बक्षीस. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
थांबा एक मिनिट. काय झाले? बंद झाले का? हा लाईव्ह स्क्रीनला काय झाले बघा.
महेश ड्रायव्हर आपसे गेला.